माजलगाव धरणाविषयी नऊ सप्टेंबरची अपडेट आता समोर आलेली आहे. नऊ सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजण्यापर्यंत माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात एकूण पाण्याची आवक किती झालेली आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. गेल्या आठ दिवसापासून मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे आता चांगलं भरत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज नऊ सप्टेंबरची सकाळची सहा वाजण्याची अपडेट समोर आली असून या अपडेटनुसार माजलगाव धरण हे जवळपास छत्तीस पॉईंट बावीस टक्के इतकं भरलेलं आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये पाण्याची जी एकूण आवक आहे ती पाण्याची जी एकूण आवक आहे ती सहा हजार सहाशे नव्याण्णव मिलीमीटर इतकी झालेली आहे. ह्याचबरोबर गेल्या चार दिवसापासून माजलगाव धरण व धरण परिसरामध्ये झिरो पॉईंट मिलीमीटर इतका पावसाची नोंद झालेली आहे. म्हणजेच गेल्या चार दिवसापासून माजलगाव धरण परिसरात पाऊस झालेला नाही. यामुळे आज नऊ सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे छत्तीस पॉईंट बावीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि माजलगाव धरणामध्ये पाण्याची जी एकूण आवक आहे ती सहा हजार मिलीमीटरपर्यंत पोहोचलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.